मित्रांनो, आपले नित्यनियमाची सकाळची कामं सारी आवरून गेली बरं का. आता आपल्याला नाही का खाली कांद्याला पाणी लावायचं आहे आणि औषध पण फवारणी करायची. तर इथं झाकण लावून देऊ. ऑलरेडी आपण झाकण लावलं आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. ठीक आहे, चला इकडं कॉक फिरवायचा, टाकी पण भरायची आपल्याला. तर पाईप खालती एकदा कांद्यावरती आपण पाईप खालती कांद्याकडे घेऊन जाऊ, एकदा पाईप तिकडे जोडून देऊ. स्प्रिंकलर चालू करू, मग टाकी भरून देईल. टाकी भरली की मग टाकीतलं पाणी बंद करू आणि कांद्याला पाणी जोडून देऊ बरं तिकडे बरं का. आणि आपल्याला इकडं एक एक पंप औषध फवारणी करायची, ती फवारणी करायला पण बिलकुल आपण. आणि अक्कांत गेल्या काकडी निंदायला, काकडी गवत काढायला, त्या गवत काढत आहे. आज एकादशी, एकादशीनिमित्त सर्वांना उपवास आहे आज घरी, तर फराळ बनवायचं बाकी. तर अजून काय भुकवा लागले नाही, त्याच्यामुळं अक्कांत सकाळी काकडीत गवत काढत आहे. तर आपण पहिले जाऊन ना खालती पाईप जोडून देऊ, जेणेकरून तिकडचं पाणी भरायचं काम होऊन जाईल आणि औषध फवारण्याचं काम आपण ते पण करून घेऊ. बघूया आज दिवसभर आपण काय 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 कामं करतोय, दाखवतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये. चला कांद्याला आपण स्प्रिंकलर जोडून दिलं आहे, चालू करून देऊ. मित्रांनो, आपण ना स्प्रिंकलर चालू करून दिलं आहे. आता आपल्याला एक पंप औषध फवारणी करायची आहे. पंप बाहेर आणला, औषध आणले, पंप भरून घेऊ आणि एक फवारणी पंपाची करून घेऊ आपण. चला मित्रांनो, पंप घेतला भरून, जी पटकन मारून आणि फराळ वगैरे करू मग नंतर बरं का. पहिले औषध मारून घेऊ आपण एक पंपावर. आपलं ना एक पंप औषध फवारणी करून झाली. आपण खाली कांद्याला सोलर लावून दिलं होतं, पण सोलरचं प्रेशर कमी झालं थोडंसं. बघू क्लिपा काढून परत जोडून बघू, कारण का काय होतं आहे सकाळी सकाळी धुकाचं बारी थोडंसं, त्या धुक्यामुळं कार्बन पकडतं क्लिपा. तर एक दोन सोलर इथं आले आपल्या वस्तीवरती, तर ते क्लिअर होऊन गेलं क्लिपा काढून परत जॉईन केल्यानंतर. आपलं बघू कार्बन काढून बघू, झालं क्लिअर तर ठीक आहे, चेक करू आपण त्याला. हे बघा मित्रांनो, सोलर चालू आहे आपलं, पण प्रेशर नाही, कारण की शेवटच्या वेळेपर्यंत पाणी येत नाही. तर पहिले शेवटच्या वेळेवर पाणी येऊन जायचं, तर पाणी पोहोचत नाही शेवटच्या वेळेपर्यंत. तर सोलर बंद करू आणि टेस्टिंग घेऊन बघू आपण एकदा, क्लिपा काढून काय होतं काय नाही चेक करून बघू. प्रेशर तर दुसरा काही नाही, इथे क्लिप निघून गेलेली आहे. ही क्लिपमुळं माझ्या पाणी कमी जातं आहे, कारण खाली पाणी खूप वाया गेलं होतं, क्लिपमुळे झाला प्रॉब्लेम. क्लिप जोडून घेऊ एकदा. मित्रांनो, प्रॉब्लेम छोटा होता, इकडे एका ठिकाणी पाईप निघाला होता म्हणून पाणी गळत होतं. आता बघा फुल पाणी आलं बघा, इकडे कडापर्यंत पाणी पोहोचायला लागलं. चला पंप घेऊन घरी जाऊ आता, विहिरीवर जाऊ आपण तिकडनं. शिवाची शाळा सुटली, शिवाला शाळेतून घेऊन येऊ एकदा आपण बरं का. मग अक्कांना त्यांना सांगितलं फराळ बनवायला, अक्कांचे फराळ बनवतील आणि मग जेवण करून वावरात जाऊ. आज दिवसभर काम आवरले पाहिजे आपले. 3 गल्ल्या झाल्या बांधून बरं का.
3 गाड्या बांधून झाल्या, बाकी अजून खूप बांधायचं बाकी. एकटाच बांधतोय कारण का अक्का आणि प्रियंका दोघं गवत काढताय. तर आपण रोड संध्याकाळपर्यंत रोड पटापट बांधून घेऊ. आणि अक्का त्यांचं गवत काढून झाल्यावर आपल्याला पहिलं पाणी लावायचं आहे बरं का, कारण का 2 दिवसापासून आपण असं पाणी दिलं नाही मित्रांनो, तर काकड्या ना कडू लागायला लागलं खायला. तर त्या हिशोबाने त्याला पाणी पण द्यायचं आहे. अक्का त्यांचं निंदून झालं का पाणी द्यायला सुरुवात करून द्या आपण. मित्रांनो चला 8 साऱ्या आपण बांधून झाल्या आपल्या. 4 वाजले, परत काकडी तोडायची आपल्याला. कॅरेट घेतले तो काकडी तोडायला. संध्याकाळपर्यंत पटापट जेवढं तेवढं कॅरेट तोडून घेऊ आपण. दाखवतो तुम्हाला कशी निघते काकडी आपली ती. मित्रांनो सूर्य मावळतील चाललं आहे. आपलं एक कॅरेट भरलं, जास्त नाही भरणार आज. त्या दिवशी कॅरेट केलं, आज एक कॅरेट केलं, कारण का आज कमी भरलं. कारण असं आहे की आपण दोन्ही पण पाणी दिलं नाही आपण, कारण का निंदायचं त्या हिशोबाने पाणी दिलं नसल्यामुळं फुगलं नाही जास्त ते. तर आजचं एक कॅरेट जेवढं भरेल तेवढं पोच करू आपण उद्या सकाळी. बघू कोण गेलं तर ठीक आहे, नाही तर मग आपलं आपण घेऊन जाऊ. आणि उद्या पहिलं पाणी देऊ आपण याला बरं का. आणि कॅरेट भरून निघालं आहे. सूर्य चला मावळतीला घरी जाऊ आता. आणि गायींची ना चारा पाण्याची व्यवस्था करू आता. हे कॅरेट आपण विकीला फोन केला होता, विकी भाईकडं बोलला तो घेऊन जाईल मी. तर व्यवस्थितरित्या सॉर्टिंग करून घेऊ, मोठे मोठ्या साईडला काढून घेऊ, बारीक बारीक काय आहेत काकड्या तर त्या पॅक करून विकी भाईकडे संध्याकाळी पोच करू आपण. मित्र आपण कॅरेट घरी आणून ठेवलं आहे, शेळ्यांना खायला टाकायचं आहे. त्यापूर्वी आपण एक शेण भरून घेऊ आणि मग ट्रॅक्टर जोडून रोटर मारायला सुरुवात करून देऊ बरं का. संध्याकाळी जेवढं तेवढं अविनाश भाऊच्या नंतर उद्या नेऊन घालायचं आहे, त्या हिशोबाने रोटर मारून घेऊ आणि सकाळी लवकर सारे पाडून घेऊ आपले. पहिले गायींचं नाही का शेण काढून खालचं इकडचं. मित्रांनो गायांना वैरण टाकून दिली, गवताची वैरण करून आणली आपण गावावरून अक्का त्याने गवत काढलं ते टाकून दिलं गायांना. ट्रॅक्टर चालू करू आणि अंधारपर्यंत पडेपर्यंत जेवढं दिसेल तोपर्यंत ना जेवढं रोटर मारून घेऊ आपण बरं का मित्रांनो. चला ट्रॅक्टरला पाणी टाकायचं थोडंसं, कारण पाणी आपलं राहत नाही रेडिएटरमध्ये, पाणी टाकून घेऊ आणि बिलगू आपण. चला सूर्य मावळतीला गेला, जेवढं होईल तेवढं रोटर मारून घेऊ आपण बरं का. आता अंधार पडेपर्यंत जेवढं रोटर होईल तेवढं पूर्ण करू आपण. रोटर आपण चिंचेखाली सोडला होता, तिकडे मारू. रोटरवर हात काळे होऊन गेले, रोटर जोडलाय. चला जेवढं होईल तेवढं घेऊ रोटर मारून आपण.
आपलं रोटर मारायचं काम चालू आहे आणि तुम्हाला लोकांच्या वावरात आहे ना कोथिंबीर होती, तर रोटरीनं खराब होऊन जायची, तर सगळे आले उपटायला, सगळं उपटू राहिले कोथिंबीर. आपण तो रोटर मारून घेऊ पटापटा.
मित्रांनो, अंधार पडायला लागलाय. जेवढं होईल तेवढं मारून घेऊ रोटरवर, थांबायचं नाही. आपल्या कापलिंग नट दिला झाला होता, टाईट केला. बाकी मंडळ चाललंय घराकडं. आपण करू सुरुवात रोटर मारायला. लाईट लावून घेऊ पुढचं. ठीक आहे, लाईट लागले, जेवढं होईल तेवढं मारू आता आपण. मित्रांनो, काळा कुट्टा अंधार पडलाय, पुढं काही दिसत नाही, पाठीमागं काही दिसत नाही, पूर्ण पाठीमागं पूर्ण अंधार आहे. त्यामुळे आता थांबून घेऊ, राहिलेला रोटर सकाळी मारू बरं का आपण आता. चला जाऊ घराकडे ट्रॅक्टर घेऊ.
मित्रांनो, चला आलो घरी. पूर्ण फुफुट्याने जामून गेलो बरं का. पूर्ण माती लागली अंगाला, कारण कोरडा हे होतं, कोरडं ढेकळं होतं, त्याच्यामुळे पोपट असं उडाला आहे. तर ट्रॅक्टर घेऊन आलो घरी आता, बाकी राहिलं सकाळी मारू. आणि मित्रांनो, या मावळते सोबत या व्हिडिओ इथं थांबवणे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.